Best index funds ETF पुढच्या 10 ते 15 वर्षासाठी, बेस्ट म्युच्युअल फंड्स 2024. आताच 10-15 दिवसाआधी माझ्या एका फ्रेंडने मला विचारलं की यार, मला ना 25,000 रुपये इन्व्हेस्ट करायचे आहेत, कोणत्या फंड्समध्ये करू? मी बोलण्या अगोदरच त्याने मला सांगितलं की इन्व्हेस्ट करण्याआधी माझी एक कंडिशन आहे. तो बोला की बेस्ट म्युच्युअल फंड्सवाले तुझे व्हिडिओ बघून मी थकलो आहे. म्हणजे एक फंड कोणत्या वर्षी चांगला परफॉर्म करतो किंवा दुसऱ्या वर्षी नाही करत, दुसऱ्या वर्षी दुसरा फंड चांगला परफॉर्म करतो, असं होत राहतं. तर तू ना मला असे फंड सांग जे नेक्स्ट 15 ते 20 वर्षासाठी चांगले असतील. म्हणजे मला दर वर्षाला डोकं नाही लावावं लागणार की अरे हे ठेवू नको ठेवू किंवा हे बाय करू नको बाय करू, काहीतरी उपाय दे, असं त्याने मला म्हटलं. तर मी त्याला सजेस्ट केलं की तू इंडेक्स फंड्स का कन्सिडर करत नाही? म्हणजे आजकाल मार्केटमध्ये असे बरेच फंड झालेत, नवीन फंड झाले आहेत, म्हणजे ज्यांचे दोन्ही पॅरामीटर्स, परफॉर्मन्स आणि risk parameters, are way better than Nifty index. म्हणजे निफ्टी इंडेक्सपेक्षा खूप जास्त चांगलं आहे. प्लस त्यांचं कॉस्ट म्हणजे त्यांचा एक्सपेन्स रेशिओ पण खूप कमी आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण तीन असे इंडेक्स फंड्स बघूया जे तुम्ही नेक्स्ट 10 ते 15 किंवा 15 ते 20 वर्षासाठी इन्व्हेस्ट करू शकता. आता या लिस्टमधला सर्वात पहिला इंडेक्स आहे निफ्टी 200 मोमेंटम 30. आता यापैकी सर्वात चांगला फंड कोणता आहे ते पण तुम्हाला थोड्या वेळाने दिसेल. आधी या इंडेक्स बद्दल आपण बोलूया. Nifty 200 Momentum 30 is a smart beta fund जे मोमेंटम इन्व्हेस्टिंग या कन्सेप्टवर बेस्ड आहे. आता मी तुम्हाला समजवते, सोप्या भाषेत समजवते. मोमेंटम इन्व्हेस्टिंग म्हणजे कोणत्याही स्टॉकचं 3 किंवा 6 महिन्याचा ट्रेंड नोटीस केला जातो. म्हणजे त्या स्टॉकची प्राइस अप ट्रेंडमध्ये आहे किंवा डाऊन ट्रेंडमध्ये आणि त्यावर तुमचा मोमेंटम बेस्ड पोर्टफोलिओ कन्स्ट्रक्ट केला जातो. ह्या गोष्टीला विश्वासात धरून की तुमचे जे इन्व्हेस्टमेंट्स आहेत ते चांगले परफॉर्म झालेत आणि पुढे पण चांगले परफॉर्म करतील आणि ते इन्व्हेस्टमेंट जे रिलेटिव्हली कमी परफॉर्म करतात, म्हणजे पुअर परफॉर्मन्स असतो, they will continue to perform poorly. सोप्या भाषेत momentum investing is riding an established trend. आता हे निफ्टी 200 मोमेंटम 30 मध्ये सगळ्यात आधी तर टॉप 200 लिस्टेड स्टॉक्सचा बकेट बनवला जातो. त्यानंतर एक मोमेंटम स्कोर असाइन केला जातो स्टॉक्सला, which is determined on the 6 month or 12 month of price return. त्यानंतर या स्कोरच्या बेसिसवर टॉप 30 स्टॉक्स शॉर्टलिस्ट केले जातात आणि हा पोर्टफोलिओ जो आहे तो रिबॅलन्स केला जातो दर 6 महिन्याला. ऐकण्यामध्ये तुम्हाला वाटत असेल यार, एवढं सिम्पल कसं असू शकतं? पण let's analyze the past performance of this index. Tension नको घेऊ, आपण रिस्क पॅरामीटर्स पण बघूया. 2005 पासून जर तुम्ही ह्या इंडेक्समध्ये 1000 रुपये टाकलेत, म्हणजे 1000 रुपये इन्व्हेस्ट केलेत, तर आजच्या डेटामध्ये अप्रॉक्सिमेटली तुमचे 30,000 होतात. So this is roughly equal to 30x in 19 years. पण हे निफ्टी 50 इंडेक्स हे निफ्टी 200 इंडेक्सपेक्षा वेगळं कसं आहे? 2005 साली या इंडेक्सने अप्रॉक्सिमेटली 21 टक्क्याचा CAGR दिला होता. निफ्टी 50ने 14.7 आणि निफ्टी 200ने पण तेवढाचा CAGR दिलाय. सो रिटर्न वाईज आपण बघायला गेलो तर हा इंडेक्स सगळ्यात जास्त बेटर आहे निफ्टी 50 पेक्षा. आता आपण रिस्क पॅरामीटर्स बघूया. रिस्कसाठी आपण अनालाइज करूया ड्रॉ डाऊन डेटा. आता ह्यात जी ब्ल्यू वाली लाईन तुम्हाला दिसते ती आहे निफ्टी 200 मोमेंटम 300 इंडेक्स. आता ह्या डेटाने आपल्याला हे कळते की हे जे निफ्टी 200 मोमेंटम 300 आहे ते रिलेटिव्हली जास्त रिस्की आहे निफ्टी 200 आणि निफ्टी 50पेक्षा. म्हणजे त्यांनी रिलेटिव्ह अंडर परफॉर्मन्स पण मेन्शन केलंय, जेव्हा मार्केटमध्ये शार्प चेंजेस होतात, जसं की शार्प रिकव्हरी, शार्प ड्रॉप. पण जेव्हा पण मार्केटमध्ये मोमेंटम येतं तेव्हा ते त्यांच्या अंडर परफॉर्मन्ससाठी मेकअप करतं. सो हा इंडेक्स एकदम परफेक्ट आहे त्या लोकांसाठी जे स्लाइटली जास्त रिस्क घेऊ शकतात in comparison to Nifty index, पण the returns would be worth the risk. आणि या इंडेक्ससाठी माझं रेकमेंडेशन आहे UTI Nifty 200 Momentum 30 index fund. आता दुसरा इंडेक्स फंड जो मी रेकमेंड करणार आहे तो खूप जास्त वर्क करतं मोमेंटम इंडेक्स सोबत. याचा अर्थ असा आहे की जेव्हा डाऊनटर्नमध्ये मोमेंटम इंडेक्स अंडर परफॉर्म करतो तेव्हा हा इंडेक्स खूप जास्त चांगला परफॉर्म करतो. ह्याला म्हणतात निफ्टी 100 लो व्हॉलेटॅलिटी 30. आधी आपण हेच बघून घेऊया की हा फंड बुल आणि बेअर फेजमध्ये कसा परफॉर्म करतो. आता ह्या ग्राफमध्ये मला तुम्हाला स्पेसिफिकली सांगायचं आहे की तुम्ही फोकस करा बेअर फेजेसवर. जो पहिला बेअर फेज आहे एप्रिल 8 पासून ते फेब 9 पर्यंतचा, त्यात निफ्टी 50 इंडेक्स 59% पडलाय, निफ्टी 100 7% आणि निफ्टी लो व्हॉलेटॅलिटी इंडेक्स फक्त 49%. दुसरा बेअर फेज तर फक्त एकच महिन्याचा होता. तिसरा बेअर फेज होता ऑगस्ट 21 ते एप्रिल 22 पर्यंत, त्याच्यामध्ये निफ्टी लो व्हॉलेटॅलिटी 14% पडला होता. म्हणजे ते पण निफ्टी 50 आणि निफ्टी 100 पेक्षा रिलेटिव्हली बेटर होतं. बुल मार्केट्समध्ये कधी निफ्टी 50 पेक्षा जास्त चांगलं परफॉर्म करतो आणि कधी थोडं वाईट, पण बेअर मार्केटमध्ये नेहमी चांगलं, which is perfect for us, कारण मोमेंटम इंडेक्स हे बेअर मार्केटमध्ये अंडर परफॉर्म करतं. तर दोघांचं कॉम्बिनेशन खूप चांगलं राहील. पण असं काय आहे इंडेक्समध्ये की हे बेअर मार्केटमध्ये एवढं चांगलं परफॉर्म करतं? यार खूप सिम्पल आहे. आता हा जो निफ्टी आहे तो टॉप 100 स्टॉक्समध्ये सगळ्यांना व्हॉलेटॅलिटीच्या हिशोबाने रेटिंग देतो आणि असे 30 स्टॉक सिलेक्ट करतो ज्यांची व्हॉलेटॅलिटी म्हणजे स्टँडर्ड डेव्हिएशन सगळ्यात कमी आहे. म्हणूनच या इंडेक्स फंडचं ॲव्हरेज स्टँडर्ड डेव्हिएशन निफ्टी 50 index किंवा निफ्टी 100 पेक्षा कमी असतं. पण हे लो व्हॉलेटॅलिटीच्या स्ट्रॅटेजीने रिटर्न्स कसे असतात? रिटर्न्स बद्दल आपण बोलायला गेलो तर ह्या इंडेक्समधून 90% CAGR मिळालाय. निफ्टी 100 is approximately 13.2%. Nifty 50ने पण रफली एवढ्याचा CAGR दिलाय. सो या इंडेक्सचे ओव्हरऑल रिटर्न्स पण खूप डिसेंट आहेत आणि as we have seen, this index works very well with the Momentum 30 index. Nifty 100 आणि लो व्हॉलेटॅलिटी 30च्या इंडेक्समध्ये माझं रेकमेंडेशन असेल ETF साठी, इंडेक्स फंडसाठी नाही. माझं रेकमेंडेशन असेल ICICI Prudential Nifty 100 Low Volatility 30 ETF. तिसरं आणि शेवटचं रेकमेंडेशन आहे NASDAQ 100 index. तर आपण आधीचे दोन फंड्स इंडियन मार्केटचे उचलले, म्हणजे आपण जे दोन इंडेक्स फंड उचलले ते दोघांना म्हणजे दोन्ही एक दुसऱ्यांना कॉम्प्लिमेंट तर करतातच, पण त्याच्यामध्ये एक ओव्हरलॅप येऊ शकतं आपण असं म्हणू शकतो, because ते दोन्ही फंड्स जे स्टॉक आपण लिस्ट केले आहेत 200 कंपनीचे त्याच्यामधूनच स्टॉक्स उचलतायत. सो इकडे एक आपलं सेन्स बनतं की तुम्ही एक US based इंडेक्समध्ये इन्व्हेस्ट करा, म्हणजे एक जॉग्राफिकल पोर्टफोलिओ डायव्हर्सिफिकेशन होतं तुमचं. आता इथे जसं की तुम्ही बघू शकता, नासडॅक 100चं निफ्टी 50, निफ्टी नेक्स्ट 50, निफ्टी 100, निफ्टी 500 सगळ्यांसोबत कोरिलेशन प्लॉट केलंय. नासडॅक 100चं सगळ्या इंडेक्सेस बरोबर खूप जास्त कमी कोरिलेशन आहे, तर आपलं डायव्हर्सिफिकेशन वाला ऑब्जेक्टिव्ह तर अचीव्ह झालंच. आता या इंडेक्सची अजून एक स्पेशल गोष्ट आहे. Just because is a dollar based index, जेव्हा US dollars INRच्या अगेन्स्ट अप्रिशिएट होतात तर त्याचा बेनिफिट पण आपल्याला मिळतो. Let me show how this benefit adds to higher returns. आता तुम्हाला ही जी ब्ल्यू वाली लाईन दिसते ती नासडॅक 100 इंडेक्स आहे INR मध्ये आणि जी ऑरेंज वाली लाईन त्याच्या खाली आहे ती आहे नासडॅक 100 इंडेक्स USD मध्ये. आता just because of INR depreciation किंवा डॉलरमध्ये अप्रिसिएशन असेल, ऑन तुम्ही पकडू शकता की 2 ते 3 टक्क्यांचे तुमचे रिटर्न्स वाढतात. म्हणजे जर नासडॅक 100 इन USD 15 वर्षामध्ये 9x वाढतं तर Nasdaq 100 in INR would grow by 18x in the same time period. आणि जर इंडियन इंडेक्स म्हणजे निफ्टी 50ने जर आपण कम्पेअर करायला गेलो तर मागच्या 5 वर्षामध्ये नासडॅक 100 INRने 21.4 टक्क्याचा CAGR दिलाय आणि जिकडे निफ्टी 50ने फक्त 12.3 टक्क्याचा. रिस्क पॅरामीटर्ससाठी आपण इंडेक्सचा ड्रॉडाऊन डेटा बघून घेऊया. आता ही जी ऑरेंज लाईन आहे ती आहे निफ्टी 500 इंडेक्स आणि ब्ल्यू लाईन आहे ती नासडॅक 100 INR index. आता इथे तुम्हाला क्लिअरली दिसत असेल की नासडॅक 100चा जो ड्रॉडाऊन आहे तो खूप जास्त कमी आहे निफ्टी 500 पेक्षा. जर आपण जून 21 पासून ते जून 23 पर्यंतचा डेटा बघतो तर त्यामध्ये नासडॅक 100चा जो ड्रॉडाऊन आहे तो निफ्टी 500 पेक्षा जास्त आहे, पण ऑन अन ॲव्हरेज नासडॅक 100चा ड्रॉडाऊन लोअर आहे. सो रिस्क पॅरामीटर्समध्ये पण हा जो नासडॅक 100 INR index आहे तो निफ्टी 500 पेक्षा खूप जास्त चांगला आहे. यार, आता आपण इंडेक्सचा शॉर्टलिस्ट केला, पण आता इथे टेम्पररीली काहीतरी इश्यू चालू आहे. सेबीने आता temporarily over the seas ETF investments थांबवली आहे, कारण RBIने जी ओव्हरसीज इन्व्हेस्टमेंटसाठी लिमिट सेट केली होती ती ऑलरेडी रीच झाली आहे. असं 1-2 वर्ष आधी पण झालं होतं, मग काही वेळानंतर सेबीने हा रूलच काढून टाकला. सो तुम्ही आत्ता ह्या इंडेक्समध्ये इन्व्हेस्ट नाही करू शकत, पण जसेच रेस्ट्रिक्शन्स काढतील तुम्ही आरामात या इंडेक्समध्ये इन्व्हेस्ट करू शकता. आता ह्या इंडेक्समध्ये माझं रेकमेंडेशन असेल ETF. ह्यामध्ये तुम्ही मोतीलाल ओसवाल नासडॅक 100 ETF मध्ये इन्व्हेस्ट करू शकता. So that's it. These are the three index funds, ETF funds which you can consider for the next 10 to 15 years. आता ह्यापैकी तुम्ही ऑलरेडी कोणत्या फंड्समध्ये इन्व्हेस्ट करतायत तर प्लीज कमेंट्समध्ये आम्हाला कळवा की ते कोणते आहेत.